नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे खोड. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे खोड. ज्ञानेश्वर माऊली वाचे पोती मुक्ताबाई करे फोड. ज्ञानेश्वर माऊली वाचे पोती मुक्ताबाई करे फोड. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे पान. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे पान. ज्ञानेश्वर वाचे पोती मुक्ताबाई ठेवते ध्यान. ज्ञानेश्वर वाचे पोती मुक्ताबाई ठेवते ध्यान. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याचे सुवर्णाचे शेंडे. सोन्याचा पिंपळ त्याचे सुवर्णाचे शेंडे. ज्ञानेश्वर माऊलीच्या पाठीवर मुक्ताबाई भाजते मांडे. ज्ञानेश्वर माऊलीच्या पाठीवर मुक्ताबाई भाजते मांडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.